लग्न एक समस्या बनल्या का? तर त्याच्यावर आधारित एक म्हणजे हा समाजाचा एक वैयक्तिक प्रश्न आहे, मी इथे व्हिडिओ मार्फत मांडलेला आहे. तर आता झाले असं की यात नेमकं दोष द्यायचा कोणाला? स्त्रीला दोष द्यायचा का पुरुषाला दोष द्यायचा का कायद्याला दोष द्यायचा? मित्रांनो, हा फक्त व्हिडिओ बघा आणि सगळ्यात व्हिडिओच्या शेवटी मला कमेंटमध्ये सांगा की तुमचं यात वैयक्तिक काय मत आहे.
आता 40 वय झालं माझं, 6 वर्ष मला लटकून ठेवलं, 6 वर्ष. मी कुठे जाऊ? मी पुरुष म्हणून काय करू? अरे बोलतात रडायचं नाही, रडायचं नाही, पण अरे थकवतात सिस्टीम अशी की तुम्ही जीव द्यायला भाग पाडते सिस्टीम.
कोणाला शर्म येईल पण राग येईल आणि एकदम बोल बेशरम अवस्थेत फोटो काढलेत.
म्हणजे कुठल्या ट्रेनच्या खाली जीव देऊ असं वाटायचं.
डिसिजन.
आयुष्यात मी चूक केलेली आहे लग्न करून. अक्षरशः लग्न झाल्यावर तिसऱ्याच दिवशी त्याने सासू पण मारायला लागली, ननद केस ओढायला लागली, नवरा तिकडून आला, नवरा पण अक्षरशः मारू लागला.
तर त्यावेळेस त्याचं एवढी का पप्पा पप्पा करते, तू काय बापासोबत काय झोपली होतीस का, तुला बाप एवढा जवळ लागतोय.
शेवटी किती केलं तर कायदा तुम्हाला बांधून ठेवायचा प्रयत्न करतो मित्रांनो, त्यामुळं कायद्याचा कोणी फायदा घेऊ नका किंवा कायद्याने कोणाचा फायदा घेऊ नये, एवढीच माझी विनंती आहे.